आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही, आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा. तुमच्या जर धमक असेल, तुमच्या जर हिंमत असेल, त्या पहिल्या या मंत्रीला हाकलून काढायला पाहिजे, हलकटपणी करायला पाहिजे मंत्रिमंडळातून.
त्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात तर मग अवघड आहे.
चांगले मोठाले आणि जे माणसं चांगले आहेत पंकुताई, तुम्हाला माणसं जमत नाहीत, तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी हुजूर. आमची अवलाद जी हुजूर करणारी नाही, आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे, तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही. बाजूला जाऊ. परंतु पंकुताई, तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही, चुकलात. याचं
गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून, याला राजीनामा द्यायला सांगा. आणि दुसरा विषय काय करा तर याला 302च्या आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा, तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल, नाही तर आम्हाला न्याय होणार नाही. ढोंग नको, राजकारण नको, आपण काय पाहिजे तर न्याय पाहिजे आणि न्यायासाठी झटणारे आम्ही सर्वजण.
302 मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे, ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
का काय नाही. अक्काचा बाप कोण आहे? कोण आहे? अजून जरा जोरात सांगा. अहो, एवढ्या जनतेला माहिती आहे अक्काचा बाप कोण आहे, तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलंय कशाला? त्याला मंत्रिमंडळात
धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये असल्यास या केसमध्ये कोणालाही न्यायाची अपेक्षा नाही. मुख्यमंत्री आणि अजितदादांना विनंती करतो की या केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं. एक निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे.
धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे.